पाहू शकता गाय, अशा प्रकारच्या गायी पण आहेत माझाव आलेल्या. सध्याला बरीचशी लोक यात्रेमध्ये वळू वेगवेगळ्या ठिकाणचे आलेले आहेत, त्यामुळे गायी घेऊन येते ते, ज्यांच्या माझाव आले ते भरून नेते ते. अशा प्रकारच्या कमी वयाच्या छोट्या कालवडी पण भेटते. काय किंमत सांगितली ह्याची? किंमत ह्याचे 32,000 जोडी.
ठीक आहे. जोडी काय एक? जोडी काय एक? एक आहे ना.
ह्याची
हे 25,000.
हां 25. आप्पा कुठला आहे यांचा? वडील वडील
वडील गावात आहे, आपल्या गावात होजेल.
हुलजंती.
पटाप पटाप.
मालकाचं नाव?
सोमराया पटाप.
समराया
सोमराया पटाप.
सोमराया पटाप. गाव हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हुलजंती, मंगळवार.
मोबाईल नंबर आहे? मोबाईल नंबर मालकाचा.
कोणाचा? ह्या मालकाचा आहे की.
हां सांगा.
95 52 16 12 43.
95 52 16 12 43. हुलजंतीच्या वळूच्या मंगळवेढा तालुक्यातल्या वळूच्या कालवड आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे. गायचं काय सांगितलं?
काय 30,000.
माझा आहे आता, माझा आहे हिटवर आहे आता.
आता तिसरा महिना आहे.
तिसरा नाही आहे, माझा आहे गाय फुल शकता. अशा प्रकारचे जनावर भेटतात. कालवडी खूप सुंदर आहेत. यावर्षी गायी एवढ्या खास नाहीत दुधाच्या, काही कवचित आहेत, परंतु गायींचं माप मोठं आहे आणि कालवडी खूप छान आहेत, पाहू शकता. अशा प्रकारचे खिल्लार आहेत, सुंदर खिल्लार आहेत. पूर्ण कपिला खोंड पण आलेले आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील. आपल्या इकडे क्रेज झाली आहे की कपिला गाय खोंड म्हटलं की खूप काही पण अवय सव्वा किमती सांगतात लोक. पाहू शकता, प्रत्यक्ष ज्या भागात त्याला ही नाही त्याला काही किंमत नाही, इतर गायींप्रमाणे त्याला. मग काय जोडीची किंमत सांगितली? किंमत आहे जोडी
जोडी 90.
90,000 रुपये. किती दात? दात 4 दात.
4 दात.
शेती कामाला चालते सर्व, पाहू शकता, शेती कामाला सर्व चालते.
नाव सांगा मालक.
सैपान मुजावर.
सैपन मुजावर. यावर?
इंडी तालुका हिरेबेनूर. इंडी तालुका हिरेबेनूर. हिरेबेनूर.
हिरेबेनूर.
हां, इंडी.
तालुका इंडी, विजयपूर, जिल्हा विजयपूर. मोबाईल नंबर आहे?
है तो.
सांग.
तो 9 6 3 2 3 6 4 8 0 1
9 6 3 2 3 6 4 8 0 8 8. पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील. जोड आहे, पूर्ण कपिला जोड आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील, किंमत सांगितलेली आहे, परंतु व्यवहारात खूप कमी होतील अजून पण. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. कुठून आले?
बेला.
बेल्ल्यावरून आले. किती घेतले?
आणि 6 घेतले, आम्ही 8 घेतले.
किती मोठी गाडी घेऊन आलाय का?
हो.
मापात बसतात का रेटमध्ये, का जास्त सांगतात?
लय कडक आहे.
ह्या वर्षी दर जास्त सांगतात, त्या मानानं जनावर एवढं ही नाही,
बरोबर नाही, एवढं खास नाही.
एवढं खास जनावर नाही. निवडून निवडून घेतले चांगले चांगले.
हा, निवडून.
पळवायच्या मापात घेतले का आपल्या शेतीच्या मापात?
शेतीच्या मापात.
शेतीच्या मापातले घेतले.
काही पळावले निघाले तर पळावं निघतात काही शेतीला.
व्यापार करता?
हो.
चालते. पाहू शकता, खूप दुरून आणलेत, पुणे नाशिक बॉर्डरवरून आले. सीमाच की. अशा प्रकारच्या कालवडी पण आहेत. चिवट मजबूत, आटोपशीर, खुराला मजबूत, नक्याला मजबूत, पायाच्या मध्ये अंतर, चारी सड समान, चौकाला रुंद, आटरून शरीर, चेहऱ्याला दिखणे, शिंगल पाहू शकता कसे आहे. मामा, काय वय आहे याचं?
1.5 वर्षात झालं.
1.5 वर्ष झाले.
होय.
काय किंमत सांगितले?
30,000 सांगितले.
30,000 सांगितले. कमी जास्त होतील?
हा.
कमी जास्त होतील?
बोला की.
मालक नाव सांगा की. मालकाच ना?
भीमाशंकर.
हा, भीमाशंकर.
भीमाशंकर.
आडनाव?
कुंभार.
कुंभार. गाव?
पटनूर.
पटनूर.
हां.
तालुका?
इंडी तालुका.
इंडी, जिल्हा विजापूर.
हां.
मोबाईल नंबर आहे? Mobile number?
नाव मोबाईल नाही.
मोबाईल नाही.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत आणि मग कालवड पण चांगले, उष्ण भागातले आहे. चेहऱ्याला सुंदर आहे, अजून चेहऱ्याला चांगली उमटल, जशी मोठी होईल ते गळवण कमी आहे. चिवट आहे शरीर एष्टीला, पातळ कातणीचे आणि चांगली शांत स्वभावाची कालवड आहे भारी. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता सुंदर कॉकटेल सारखा धिप्पडचे धिप्पड तांबडा पांढरा बैल आहे. हे पाहू शकता पांढरा शुभ्र एक आहे. किती दाते आहे बाबा?
दात
हां, ह्याचे दात किती आहे?
किंमत
ह्याचे जुळलेत दोन्ही पण.
दात संपला.
किंमत जोडी
2.5 लाख.
2.5 लाख किंमत सांगताय. पाहू शकता पांढरा शुभ्र एक आहे, मजबूत ताकदीचा आहे. आणि हा तर दोन बैला एवढा एकच आहे, सुंदर कॉकटेल सारखा जबरदस्त रुबाबदार बैल आहे. पाहू शकता. थांबा थांबा, एक जबरदस्त ताकदीचा रुबाबदार बैल आहे आणि एकदम चिवट कातणीचा मजबूत जबरदस्त मोठ्या मापाचा आहे. हत्तीसारखा एकच बैल आहे जबरदस्त. हे आंध्र आणि तमिळनाडूच्या बाँड्रीवरच्या जिल्ह्यामध्ये, आंध्रा तमिळनाडू कर्नाटकच्या बाँड्रीवरच्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात हे लाल कलरचे बघायला भेटतात. आपल्याकडे जो शेवाळ्यांकडे जो तांबूस कलरचा जो पळतोय आणि सुंदर कॉकटेल हे त्या भागातूनच आलेले आहेत. पाहू शकता 2.5 लाख सांगतात. नाव सांगा.
ಊರ
येस सर.
ಹೆಸರ ಚಂದು. ಚಂದು
आडनाव पूर्ण नाव?
ಚಂದು ಸಿದ್ದರಾಮಪ್ಪ ವಾಯಿ, ಮಣೂರು.
मनोर.
ಹಾಂ, ತಾಲೂಕು ಅಫ್ಜಲ್ಪುರ,
तालुका? तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा.
ಜಿಲ್ಲಾ ಗುಲ್ಬರ್ಗ. ಹಾಂ,
Mobile number?
Mobile
खूपच जबरदस्त धिप्पाड म्हणजे मजबूत आणि ताकदीचा बैल म्हणावं लागेल. जबरदस्त मोठं माप आहे. कॅमेऱ्यात जरा बारीक दिसते, प्रत्यक्षात खूप मोठा बैल दिसतोय. अशा प्रकारच्या जोडी पाहिजे असतील तर प्रत्यक्ष यात्रेला भेट द्यावी लागते. पारखून स्वतःच्या नजरेने घेतलेलं जनावर चांगलं असते. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव जनावर आहेत.
आणि पाण्याअभावी ह्या भागात पावसाळी भाग आहे, पाणी कमी, तुरीची शेती निघालेले, शेती झालेली आहे. आता पाहू शकता तुरी निघालेल्या आहेत, ज्वाऱ्या उन्हाळ्या पावसाळ्याच्या निघालेल्या आहेत. त्याच्यामुळे शेतकरी जनावर विक्रीसाठी काढतात जास्तीत जास्त व छोटे जनावर वासर घेऊन जातात किंवा पावसाळ्यात सुरुवातीला घेऊन म्हणतात, जेणेकरून 4 महिन्याचा चाऱ्याचा पैसे खर्च तरी वाचेल त्याचा. अशा प्रकारे इकडचं नियोजन असते बऱ्यापैकी शेतकऱ्याचं. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पांढरी शुभ्र जोड आहे खिल्लारची, पाहू शकता अशा प्रकारच्या मोठ्या मापाची ताकदीची बैल आहेत विक्रीसाठी. बरेचसे मोठमोठे व्यापारी आहेत गुलबर्गा भागातील. गुलबर्गा जे कर्नाटक, आंध्रा, तमिळनाडूच्या बाउंड्रीचे जे बाजार आहेत मोठमोठे ते करतात. ते ह्या पट्ट्यात सर्व मोठे बैल एकेकाच्या दावणीला 10-10 बैल आहेत असे त्या भागातून आलेले आहेत, जे ह्या 3 जिल्ह्या राज्याच्या बाउंड्रीचे जे बाजार करतात मोठमोठे ते इथं आलेले आहेत मोठमोठ्या मापाचे ताकदीचे बैल घेऊन. मामा किती जाते इथे?
साधा ते.
साईदाती. काय किंमत सांगितली जोडीची? हां, 3 लाख. कमी जास्त होतील व्यवहारात. शेती कामाला सर्वत्र चालतंय. मालकाचं नाव सांगा.
शांताराम पुजारी,
शांताराम पुजारी. गाव
गाव आलमेल,
आलमेल, तालुका
सिंदगी.
तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे? किती बैल जोड्या घेऊन आलता मामा? 4 आणलेत. पाहू शकता. 90287578.
72. पाहू शकता, ज्यांना कोणाला मोठ्या मापाच्या खिल्लार जोडी घ्यायची असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. पांढऱ्या शुभ्र मोठ्या मापाच्या खिल्लार जोडे आहेत. काजळी खिल्लार, जवाहर खिल्लारमधून सुंदर मोठे माप आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये कसं आहे महत्त्वाचं चांगली माहिती असते किंवा एखादं गाई खोंड जनावर छोटासं त्याचं व्हिडिओ तयार केलेला असतो, तो स्किप केल्यानंतर पुढे निघून जातो, ते पाहता येत नाही तुम्हाला. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ पहा, चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. पाहू शकता कोसा खिल्लारमधून आहे, प्युअर कोसा आहे, म्हणजे पांढरी शुभ्र होईल उन्हाळ्यात, पण थंडीमुळे सध्याला कोसा कलर झाला आहे. खूप आटोपशीर देखणी कालवड आहे, घेतली यांनी. खुराला मजबूत आहे, पाहू शकता. माहितगार जे आहेत त्यांनी असे पाहून घेतात. तिच्या कासाच्यामध्ये दोन वळ्या आहेत, म्हणजे दुधाची गाय होणार आहे. शिवाय खूर पूर्ण काळे आहेत, नाक काळं आहे, डोळे काळे आहेत, शेपूट गोंडा काळा आहे आणि चेहऱ्याला खूप देखणी सुंदर आटोपशीर कालवड आहे आणि केस वगैरे नाहीत. पाहू शकता असे माहितगार असे आटोपशीर पारखून कालवडी घेत असतात. अशा प्रकारे सुंदर जनावर पण इथे भेटतात, पाहू शकता तुम्ही. विकलं नाही? विकलं. काय किंमत सांगितली? 20,000. कुठल्या वळूची कालवड आहे? आप्पा आप्पा काम्या कन्नूरला कुठे काम आहे?
काय आहे की ते नाव कन्नूरवर.
पाहू शकता नाक काळा आहे, डोळे काळे आहेत, खुर काळे आहेत, कालवड वयानं लहान आहे.
20,000.
मालक 20,000 सांगतायत, पण कसं आहे, 20,000 कोण ह्याला या बाजारामध्ये देत नाही, कारण बाजार खूप मोठा आहे. ह्या वर्षी कालवडी सगळ्यात हायेस्ट प्रमाणात आलेले आहेत, कालवडी आणि छोटे खोंड, त्याच्यामुळे बराच फरक होतोय. पाहू शकता. नाव सांगा की.
महादेव अण्णाराय पांढरे.
महादेव अण्णाराय पांढरे. गाव?
गाव लोणीकेडी.
लोणीकेडी, तालुका?
तालुका इंडी.
तालुका इंडी, जिल्हा?
जिल्हा Bijapur.
Vijapur. Mobile number?
88 611 45 778.
88 611 45 778. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची कालवड आहे बाजारामध्ये. पाहू शकता, कालवड आहे, पण कालवडील दोनच सड आहेत, चार नाहीत. परत व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही म्हणायचं की आम्ही फोन केलता आणि असं झालं, तुम्ही सांगितलं नव्हतं. तर कालवडीला दोनच सड आहेत फक्त, चार नाहीत. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारच्या भरपूर कालवडी ह्या भागात. चेहऱ्याला सुंदर, देखण्या, नाजूक, गळवण कमी, लांबलचक उचपुऱ्या, फक्त एक शिवडीपणा आणि असं अंगात नावसान गेल्यासारख्या, कास नाही किंवा दूध नाही आणि वासरू होणार पण ते कधी कधी वासराचं पण भागत नाही आणि माप खूप मोठं, पण गाब जायला खूप त्रास देतात. अशा गाब जात नाहीत, कारण की शरीरातली त्यांची बऱ्या प्रमाणात खाण्यापिण्या त्यांना जे काही पाहिजे मिनरल तेच भेटत नाही ड्राय एरियामध्ये, त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात असे प्रॉब्लेम जाणवतात. पाहू शकता.